हॅलो नमस्ते. आज आपण बोट नेक प्रिन्सेस कटचं ब्लाऊज बनवणार आहे आणि हे माप आहे, या मापानुसार आपण बनवणार आहे. आपलं हे चाळीस मापाचं प्रिन्सेस कट ब्लाऊज हे आहे, बोट नेकमध्ये आहे. तर बघा आपण हे मापं टाकून घेऊ. आधी मी खाली एक रेष ओढून घेते आहे आणि आपली ही उंची उंची बघा आपली हे साडे चौदा आहे. हे बघा साडे चौदा आहे, तर आपण तिला साडे पंधरा घेऊ. आपल्याला एक इंच मार्जिनसाठी घ्यायचे आहे. हे बघा या साईडने ही निशाण लावून घेऊ आपण शोल्डरचं. हे बघा उंची आपण साडे पंधरा घेतलेली आहे आणि हे शोल्डरसाठी निशाण लावलेलं आहे आपण. आता आपलं हे बोट नेकचं आहे, तर आपलं शोल्डर हे चौदा आहे, तर हे ब्लाऊजवरून घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये एक इंच मिळवू. चौदा शोल्डर आहे, त्याच्यामध्ये एक इंच मिळवलो पंधरा, त्याचा अर्धा साडेसात. आपण हे साडेसातवर शोल्डर लावलेलं आहे. ह्या साईडने साडेसात आणि आपला हा बगलमुंडा जो निशाण आहे हे आपण हे पण सातवर लावलेला आहे बघा. आणि आपले चेस्ट हे छाती आपलं चाळीस मापाचं आहे, तर आपण हे दहावर लावलेलं आहे. चाळीसचा चौथा साडेदहा दहा आलेला आहे आणि तिच्यामध्ये दीड इंच दीड इंच आपले हे मार्जिनसाठी. आपली कंबर चौतीस आहे, साडेआठ चौथा, एक इंच आपला कमर टकसाठी आणि दीड इंच आपली मार्जिन. हा आपला पाठीमागचा भागाचा आपण तयार करत आहे आणि आपले हे दीड इंचाचं हे मार्जिन आहे. हे बघा आता आपण इथून आपल्याला इथून पावणे दोन घ्यायचं आहे, कारण हे बोट नेकचं आहे. तर याच्या आधी मी याच्या कर्वने आकार देऊन घ्यायचा. हे बघा याच्या आधी मी आतमध्ये इकडे आतमध्ये पाऊण इंच घेते आहे, इथून ते इथपर्यंत हे पाऊण इंच आणि हे पूर्ण रेष ओढून घेईल आणि मग इथून पावणे दोन घेईल मी. हे बघा आणि मग आकार द्यायचा आहे. तर व्यवस्थित पॉईंट आल्यावरच आकार द्यायचा. या आधीचा आपण खोडलेला आहे. हे बघा गळे आपल्याला गळा रुंदी हे साडेतीन घ्यायचे आहे. आपलं हे बोटनेकचं आहे आणि उंची उंची हे साडेचार असा आपण पूर्ण चौकोन तयार करून घेऊ.
हे बघा, आणि इथून आपण दीड इंच दीड इंचावर आपण हा गोल आकार देऊ. हे बघा, असं व्यवस्थित त्याच्याने आकार देऊन घ्यायचा. आपलं आता हे गळा रुंदी आणि उंचीचं माप टाकून झालेलं आहे. आणि हे शोल्डर शोल्डरकडे आपल्याला अर्धा इंच उतार द्यायचा आहे. आपलं आता हे बोट नेकचं आहे, तर आपण शोल्डरकडे उतार देत आहे. जर आपलं साधं ब्लाऊज असतं आणि खोल गळे असते तर आपण समोरून उतार दिला असता. तर आता बघा, हे हे आपण कमरचा टक्स कमरचा टक्स आपण हा साडेचारवर घेतलेला आहे आणि उंचीसुद्धा साडेचार. ही सरळ रेष ओढून घेऊ आणि आपल्याला अर्धा अर्धा इंच ही मार्जिन शिलाईची आणि हे जोडून घ्यायचं. हा आपला पाठीमागचा भाग आहे आणि बोटनेकचं ब्लाऊज आहे. आपण हे आता कटिंग करून घेऊ. हे बघा, हे आपण हे कटिंग केल्यावर पुन्हा दुसऱ्या पेपरवर समोरचा भाग कटिंग करून घेऊ. अशा प्रकारे आपण हे बोटनेकचा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. बघा, आपण पाठीमागच्या भागामध्ये डिझाईन घेणार आहे, ते मी आता दाखवत नाही आहे. जेव्हा आपण कपड्यावर तयार करू तेव्हा तुम्हाला नक्की दिसणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपला आधीचा व्हिडिओही नक्की बघा. हे बघा, आपण हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि आता आपल्याला समोरचा भाग तयार करायचा आहे. त्याच्या आधी मी अर्धा इंच समोरून सोडलेला आहे, तिथे रेष ओढून घेतलेली आहे आणि त्या रेषच्या साईडला आपण आपला हा पाठीमागचा भाग ठेवलेला आहे. आणि आता आपण सेम तसंच उतरून घेऊ. जे मी आधी ही रेष ओढलेली होती तेथून मी कटिंग करून घेतला. आणि बघा, हे असं ठेवून सेम मी असं उतरून घेते. हे आपला पाठीचा पाठीमागचा भाग आहे, तर आपल्याला समोरचा तयार करायचा आहे. त्याच्या आधी आपण हा जो बॅक पार्ट तयार केलेला आहे तो सेम तसाच तसं उतरून घेऊ आणि मग नंतर आपण समोरचा फ्रंट भाग तयार करू. हे बघा, आता आपण असं हे सेम उतरून घेतलेलं आहे आणि आता आपलं हे मुंड्याकडच्या भागाकडचं आपण हे सरळ रेष ओढून घेऊ आणि असा हा या साईडनेही आणि इथून आपण पाऊण इंच यावर निशाण लावू आणि इथे आकार देऊन घेऊ.
हे बघा, हे मुंड्याकडच्या भागाचा आपण असं तयार केलेला आहे. आणि आपल्याला प्रिन्सेसचा आहे तर आपल्याला हा पॉईंटमध्ये द्यायचा आहे. हा साडेचारवर आहे, इथून बी मी साडेचारवर दिलेला आहे. आणि हे रेष ओढून घ्यायची. आणि बघा, आपल्याला हा टक्स पॉईंट म्हणजे आपला समोरचा पॉईंट घ्यायचा आहे, तर तो मी साडे अकरावर घेतलेला आहे. आणि तिथून आपल्याला आपल्या प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. आपले जे प्रिन्सेस कटोरीचा आकार आहे तो आपण अशा पद्धतीने दिलेला आहे. आणि बघा, इथून दीड इंच, मी दीड इंच हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आपला जो प्रिन्सेसचा कटोरी आहे त्याला पफ येण्यासाठी तो वरती जातो, त्यासाठी आता एक इंचही घेतला तरी चालेल. आता आपलं चाळीस मापाचं माप आहे ते मी दीड घेतलेलं आहे. आणि आपलं कटोरीचं टक्स जो अंतर आहे ते मी अडीच घेतलेलं आहे. आणि इथून असं हे सरळ जोडून घेतलं आहे. आणि आपला हा प्रिन्सेस कटचा आकार असा मी हळूवार असा आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता आकार. हा प्रिन्सेस कटचा आकार इथून मी अडीच घेतलेला आहे आणि इथे दीड इंच. आपण जेवढा अडीच इथे घेतलेला आहे तेवढंच आपण अडीच इंच वाढवणार आहे, कारण आपला जो टक्स पॉईंट आहे तो कमी होणार, ते आपण साईडला वाढवलं. आणि इथे एक इंच घेतलेलं आहे बघा, आणि हे जोडून घ्यायचं. आणि हे आपलं एक इंच आणि आपलं हे अडीच इंच हे आपलं जेव्हा आपण हा कट देऊ तेव्हा जाईल. आणि आपले एक इंच हे आपण जेव्हा आपण जोडू त्यामध्ये मार्जिन जाते. आणि आपले जे हे कोणे आहे हे अशा प्रकारे जोडून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे आपण हे प्रिन्सेसचं मापं टाकून घेतलेले आहे. आणि आपला जो हा गळ्याचा आकार आहे हा आपला मागचा आहे, सेम तसंच आपण घेतलेला आहे. बघा, साडेतीन इंच रुंदी आणि साडेचार इंच उंची, इथून दीड इंच. हे बघा, इथून असे चार भरत होतं कारण साडेतीन आहे, अर्धा इंच आपली वाली हे एक्स्ट्राची पट्टी घेतलेली आहे आपण इकडे बघा मार्जिनसाठी. बघा, आता आपले हे साडेतीन आलेलं आहे, हे साडेतीन घेतलेले आहे आपण. आणि आपली हे उंची साडेचार आहे आणि इथून हे आपलं दीड इंच आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपण हे मापं टाकून घेतले आणि आपले शोल्डर साडेसात घेतलेलं आहे मी, कारण ते पंधरा होतं त्याचा अर्धा साडेसात. आणि हा शोल्डर उतार मी दिलेला आहे आपल्या फ्रंट भागात, सेम तसं उतरून घेतल्यावर पुन्हा हे दाखवते अर्धा इंच शोल्डर उतार. आणि आता आपण कटिंग करून घेऊ. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि ब्लाऊजविषयी काही कमेंट असेल, ब्लाऊजविषयी काही विचारायचं असेल तर नक्की विचारा. आपलं हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे, बोट नेकचं ब्लाऊज आहे. यामध्ये तुम्ही योगपट्टीचं प्रिन्सेसमध्येही करू शकता किंवा कटोरीमध्येही करू शकता. तर मी हे प्रिन्सेसचं केलेलं आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला प्रिन्सेस योगपट्टीमध्ये पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा, मी नक्की बनवेल. हे बघा, आपल्याकडे मुंड्याकडचा आपण कटिंग करून घेतला आणि गळा रुंदी आणि आपला गळ्याकडचा भागही कटिंग करून घेतला आहे. आता आपण हे हे साईड पीस कडचं आपण कटिंग करून घेऊ आणि हे जे आकारानुसार आपण कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आपलं हे एक साईडचं आपलं हे साईड पीस आहे आणि आपली ही प्रिन्सेसची कटोरी आहे. असा गोल आकार व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आणि जे पॉईंट तयार होतो इथे थोडंसं आपण कट करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपले हे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. हे आपलं मागचा भाग आहे आणि साईड पीस आणि ही कटोरी आपण ही कटिंग केलेली आहे. आणि आता ही आपली बाही, बाहीची घडी बघा आपण दहा घेतलेली आहे. आपलं छातीचं मापनुसार घडी टाकली तरी चालते. हे मी चौथ्या छातीचा चौथ्याचीच घडी टाकलेली आहे. ही आपली घडी हे बघा दहाची आलेली आहे. आणि आपली उंची आता याच्यामध्ये पावणे दहा बसलेली आहे, मला दहा पाहिजे, मी कपड्यावर वाढून घेईल. हे बघा, पावणे दहा आहे आपली, आपली उंची आहे पावणे दहा आणि घडी आहे दहा. आणि इथून कॅप हाईट आपली आहे साडेतीन आणि या साईडकडनं दीड इंच आतमध्ये. आणि आपण हे बाहीचे आकार देऊ, एक वरच्या साईडने उंच आकार आणि खालच्या साईडने आपण खोल भाग, आपला हा खोल भाग समोरून येतो आणि उंच भाग पाठीमागे. अर्धा पाऊण इंच आकार येईल दोघांमध्ये, एवढं अंतर सोडायचं. आपला दंडघेर बारा आहे, त्याचा अर्धा सहा आणि या साईडने दीड इंच आपली मार्जिन. हे बघा, अशा प्रकारे आपण हे बाहीचे माप टाकून घेतलेले आहे आणि आपले हे बाही तयार झालेली आहे. आता आपली हे बघा पावणे दहाची बाही आहे आणि आपली ही घडी घडी आपली आहे दहा आणि दंड घेर आपला आहे बारा, त्याच्यात आपण सहा घेतलेलं आहे. हे बघा सहा आहे आणि इथे दीड इंच. अशा प्रकारे आपण बाहीची मापं घेतलेली आहे आणि इथे साडेतीन घेतली आपण कॅप हाईट. अशा प्रकारे आपण ही बाहीची मापं टाकलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही ही मापं टाकून बाहीची कटिंग करू शकता. आणि आता आपण ही कटिंग करून घेऊ आणि याला ओपन करून जो आपला हा समोरचा भाग आहे हा कटिंग करून घ्यायचा. हे बघा आपली बाही तयार झाली आहे. तुम्ही असे मापं टाकून बाही तयार करू शकता, तुम्ही छोटीही करू शकता आणि यापेक्षा मोठी. हे बघा आपलं हे कटिंग तयार झालेलं आहे. बोट नेकचं ब्लाऊज प्रिन्सेसमध्ये आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशा प्रकारे कटिंग करा. बघा मी हे मापं टाकले, हे चाळीस मापाचं छातीचं आहे, कमर चौतीस आहे. अशा प्रकारे आपण हे पेपर कटिंग केलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपला शिवणकामचा असेल तर नक्की बघा.